एकीकडे श्रीलंका सरकारनं आयात शुल्कात मोठी कपात केली आहे. याचा फायदा होऊन कांद्याच्या भावात वाढ होईल अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र कांद्याच्या दरात सुधारणा होण्याऐवजी घसरणं सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. यालाच परिणाम म्हणून लासलगाव, मनमाड, नांदगाव आदी बाजार समित्यांमध्ये लाल कांद्यांच्या सरासरी दरात प्रति क्विंटल 800 ते 1000 रुपयांनी घसरण झाली. गेल्या आठवड्यात लाल कांद्याला क्विंटल मागे 4300 रुपये भाव मिळाला होता. आज या कांद्याला सरासरी 3500 रुपये भाव मिळाला आहे. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी पुरता हवालदिल झालाय. लाल कांद्यामुळं शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी यायची वेळ आली. एकीकडे ढगाळ हवामानामुळं लागवड केलेल्या कांद्यावरती करपा आणि बुरशीजन्य रोग हे लागत असताना त्यावर महागड्या औषधांची फवारणी करावी लागत आहे. तर दुसरीकडे कांद्याचे दर घसरल्यानं शेतकरी दोन्ही बाजूने होरपळतो आहे. सोमवारी मराठवाडा आणि शेजारच्या कर्नाटकमधून कांदा मोठ्या प्रमाणात सोलापूरमध्ये आलाय. आगामी काही दिवसात आणखीन कांद्यांची आवक होण्याची शक्यता आहे. सोमवारी लाल कांद्याला सोलापूर बाजारात 2600 रुपये, तर बारामती बाजारामध्ये 5000 रुपये, येवला बाजारामध्ये 2900 रुपये, तर लासलगाव विंचूर बाजारात 3800 रुपये, तर देवळा बाजारात 3500 रुपये दरानं कांद्याची विक्री झाली.